नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासद अपघाती विमा चेक प्रदान. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासदांसाठी अपघात विमा पॉलिसी घेतली जाते. कारखान्याच्या सभासद बंधूंच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्व सभासदांचा अपघात विमा पॉलिसी घेतली आहे. दुर्दैवाने एखाद्या सभासदाचा अपघाती मृत्यू झाल्यास किंवा सर्व अवयव निकामी झाल्यास किंवा कायमस्वरूपी दोन डोळे, दोन हात पाय निकामी झाले तर एक लाख रुपये, एक डोळा किंवा एक हातपाय निकामी झाल्यास पन्नास हजार रुपये इतकी विम्याची रक्कम पॉलिसीमुळे मिळते. सदर विमा policy New India Insurance Limited, Ichalkaranji यांच्याकडून धारण केलेली आहे. याच पॉलिसी अंतर्गत महापुरामध्ये अपघात मयत झालेले शौकत कादर देसाई अब्दुललाट यांचे वारस, बाबासो अण्णा चौगले शिरदवाड यांचे वारस, सुधाकर बसगोंडा पाटील जुगुळ, महादेव रामा पाटील घोसरवाड यांचे वारस असे चार सभासदांच्या वारसांना चार लाख रुपये विमा पॉलिसीचे चेक प्रदान करण्यात आला. आज अखेर मयत सभासदांच्या वारसांना प्रत्येकी एक लाख रुपये प्रमाणे एकशे तीन सभासदांच्या वारसांना एक कोटी तीन लाख रुपये व हातपाय निकामी झालेल्या तीन सभासदांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये प्रमाणे असे एकूण एकशे सहा सभासदांना आतापर्यंत एक कोटी चार लाख पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देण्यात आली. सदरचा चेक प्रदान कार्यक्रमात गणपतराव पाटील दादा, चेअरमन रघुनाथ पाटील, अनिलराव यादव, ज्येष्ठ संचालक श्री इंद्रजित पाटील, संचालक विमा प्रतिनिधी ऋषिकेश पाटील, इतर मान्यवर संचालकांच्या उपस्थितीत चेक प्रदान करण्यात आला. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील उपस्थित होते. यावेळी संजय भोसले, मॅनेजर फायनान्स, विमा सल्लागार एकनाथ आंबाजी पाटील, कोल्हापूरचे क्लेम मॅनेजर वसंत कोल्हे, पुणेचे रिजनल मॅनेजर प्रेमचंद मोरे, उपमहाप्रबंधक H B Arunkumar, D G M Pune प्रादेशिक कार्यालय, वरिष्ठ सहाय्यक रश्मी पिसाळ कोल्हापूर, मृणाल उरुणकर, राधिका पाटील सहाय्यक, ब्रँच मॅनेजर रोहन खाडीलकर, शुभम कदम सहाय्यक असिस्टंट, नितीन पाटील सहाय्यक यांचे विशेष सहकार्य मिळाले. तसेच कारखान्याचे व शेअर विभागाचे परवेज मेस्त्री इत्यादी उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता शिरोळहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.